रेशन कार्ड मॅनेजमेंट सिस्टीमची वेबसाईट व्यवस्थित चालत नसल्यानं रेशन कार्ड अपडेट करण्याच्या प्रक्रियेत अडथळे येत आहेत. 12 अंकी रेशन कार्ड मिळण्यासाठी विलंब होत असल्यानं नागरिकांची विविध कामं प्रलंबित राहत आहेत. रेशन धान्य मिळणाऱ्या अनेक कार्डधारकांची ई-केवायसी करण्याची अंतिम मुदत 31 मार्चपर्यंत आहे. जिल्ह्यातील 6.75 लाख नागरिकांची ई-केवायसी अजूनही झालेली नाही. शासनानं मुदतवाढ दिली नाही तर ई-केवायसी नसणाऱ्या नागरिकांना एप्रिल महिन्यापासूनच रेशन धान्य मिळणार नाही. Kolhapur जिल्ह्यात 5,90,944 रेशन कार्ड धारकांना मोफत धान्य मिळतं. त्याची युनिट संख्या 25,18,760 इतकी आहे. प्राधान्य कार्ड धारकाला प्रति व्यक्ती 2 किलो गहू आणि 3 किलो तांदूळ मिळतात. जिल्ह्यात अंत्योदय रेशन कार्डांची संख्या 52,120 असून प्रति कार्ड 35 किलो धान्य मिळतं. रेशन कार्डमध्ये नाव असणाऱ्या 18,44,543 व्यक्तींची ई-केवायसी पूर्ण झाली आहे, पण अजून 6,70,367 व्यक्तींची ई-केवायसी झालेली नाही. ई-केवायसीसाठी 31 मार्च ही अंतिम मुदत असून या मुदतीत ई-केवायसी करून घ्यावी असं आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांनी केलंय.
करायची मुदत ही 31 मार्च 2025पर्यंत असून आपल्या नजीकच्या दुकानामध्ये जाऊन, रास्तभाव दुकानामध्ये जाऊन आपली ई-केवायसी करावी. आपल्याला घरी बसूनही ई-केवायसी करता येईल. आपल्या मोबाईलमध्ये आपण मेरा ई-केवायसी हे ॲप डाउनलोड केलं तर आपल्याला घरबसल्याही आपली ई-केवायसी करता येईल. तिथे सदरची ई-केवायसी फक्त ज्या कुटुंबाचं नाव कुटुंबाकडे प्राधान्य किंवा अंत्योदय प्रकाराची शिधापत्रिका आहे अशाच कुटुंबाने आता प्राधान्याने करायचे आहेत.
ज्या नागरिकांनी रेशन कार्डची ई-केवायसी केलेली नाही त्या कुटुंबातील व्यक्तींनी आपले आधार कार्ड आणि रेशन कार्ड घेऊन रेशन दुकानात जावं आणि ई-केवायसी पूर्ण करावी. त्याशिवाय मेरा रेशन कार्ड ॲपवर ई-केवायसी करता येईल असंही त्यांनी सांगितलं. सध्या रेशन धान्य मिळत असलेल्या कुटुंबाची ई-केवायसी करण्याचं काम सुरू आहे. मात्र मेहनतीचं काम करणारे नागरिक, ज्येष्ठ व्यक्ती आणि काही लहान मुलांच्या हाताचे ठसे नीट येत नाहीत, त्यामुळेही अनेकांची ई-केवायसी रखडली आहे. दुसरीकडे ज्या कुटुंबांना रेशन धान्य मिळत नाही त्यांनी ई-केवायसीसाठी घाई गडबड करण्याची आवश्यकता नाही. आरोग्य योजनांसह विविध शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी 12 अंकी रेशन कार्ड आवश्यक आहे. रेशन कार्ड मॅनेजमेंट सिस्टीम म्हणजेच RCMSच्या वेबसाईटवर 12 अंकी रेशन कार्डसाठी नोंदणी करता येईल. त्याशिवाय महा ई सेवा केंद्रामधून 12 अंकी रेशन कार्डसाठी अर्ज करता येतो. अर्ज केल्यानंतर 3 महिन्यात 12 अंकी रेशन कार्ड देण्याची मुदत आहे. Kolhapur जिल्ह्यात अर्ज केल्यापासून 1 महिन्यात 12 अंकी रेशन कार्ड दिलं जातंय असं चव्हाण यांनी सांगितलं. मात्र या विभागाच्या सर्व्हर डाऊनची समस्या वारंवार उद्भवतीये, त्यामुळं ऑनलाईनची कामं वेळेत होत नाही, त्याचा फटकाही नागरिकांना बसतोय.